हॅलो मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आणि परत चाललो आज गांधीनगरला. गांधीनगरला जायचं कारण म्हणजे तुमचा डॉन आता सुधारला आहे, आता कामाला चाललाय. पहिल्यांदा कामाला चाललाय डॉन. मी आलो गांधीनगरमध्ये कामाला चाललो. दुकान बघूया आज काय टॉपचा विषय होते का नाही. दुकान अजून उघडलं नाही, अकरा वाजता उघडणार, तर वाट बघूया आपण.
One hour later.
दुकानात आलो, दुकान उघडले, सगळं साफसफाई करून घेतले. आता निवांत वाट बघायची. गिर डोक्याला शॉर्ट झाला पूर्ण, गिऱ्हाईक नाही, काय नाही, थांबून थांबून. एकदा सुट्टी झाली, चालली आता घरी. घरी जाऊन जर डॉगेश भाईला भेटूया, काय करते. आलोय आता घरी तर निवांत. कसा वाटच बघायला यायची. डॉगेश भाई कसं आपलं हा.
भावान ब्लॉग कसा होता, आवडला का नाही? आवडला लाईक करा, फॉलो करा. आणि फॉलो करा म्हणजे मला मोटिवेशन मिळते, मला चांगले व्हिडिओ बनवायला. कारण तुम्ही फॉलो करणार मला वाटते की व्हिडिओ करू का नको, यांना आवडेना, त्याच्यामुळं फॉलो करा, शेअर करा आणि भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.